Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एकोणतीस डिसेंबर शहीद रामप्रसाद बिस्मिल आणि शहीद अशफाकुल्ला खान यांच्या शहीद दिनानिमित्त आंतरशालेय उर्दू देशप्रेमी गीत स्पर्धा. खादिमाने उर्दू फोरम सोलापूर गेल्या सात वर्षापासून शहीद रामप्रसाद बिस्मिल आणि शहीद अशफाकुल्ला खान यांच्या शहीद दिनानिमित्त एकोणीस डिसेंबर आंतरशालेय उर्दू देशप्रेमी गीत स्पर्धा आयोजित करीत आहे. त्यात उर्दूसह मराठी आणि इंग्रजी माध्यम शाळा सहभागी होतात. यावर्षी ही स्पर्धा आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. स्पर्धेत विजयी शाळांना पुरस्कार दिले जाणार आहे. प्रथम पुरस्कार रोख तीन हजार रुपये, द्वितीय पुरस्कार रोख दोन हजार रुपये, तृतीय पुरस्कार हजार रुपये, प्रोत्साहन पुरस्कार पाचशे रुपयाचे दोन आणि अल्हाज you R Inamdar memorial trophy विजयी शाळांना दिले जाईल. ही स्पर्धा गुरुवारी दिनांक चार जानेवारी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालेल. उद्घाटन समारंभ सय्यद अहमद खान शाळेचे चेअरमॅन फैज इनामदार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी पाच वाजता पुरस्कार वितरण समारंभात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सुप्रसिद्ध गायक मोहम्मद अयाज सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. हा संपूर्ण कार्यक्रम निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. ही स्पर्धा फक्त उर्दूत ठेवण्यामागे हेतू असा आहे की शहीद रामप्रसाद बिस्मिल आणि शहीद अशफाकुल्ला खान हे दोघे उर्दूचे साहित्यिक व शायर होते आणि उर्दू भाषेला देशप्रेमी गीत मोठ्या प्रमाणावर लिहिले गेले आहेत. स्वातंत्र्य चळवळीत उर्दूचा मोठा योगदान आहे. उर्दूचा प्रचार व प्रसार हा सुद्धा एक हेतू आहे, असे आवाहन नसरुद्दीन आळंदकर यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी पत्रकार परिषदेत विकार अहमद शेख, रशीद शेख, रफिक खान, अनवर कमिशनर आदी उपस्थित होते.
पासून शहीद रामप्रसाद बिस्मिल व शहीद अशफाकुल्ला खान यांच्या शहीदी दिनानिमित्त एकोणीस डिसेंबर आंतरशालेय उर्दू देशप्रेमी गीत स्पर्धा आयोजित आयोजित करीत आहे. त्यात उर्दूसह मराठी, इंग्रजी व माध्यम शा शाळा सहभागी होतात. यावर्षी ही स्पर्धा आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. स्पर्धेत विजयी शाळांना प्रथम पुरस्कार तीन हजार, द्वितीय दोन हजार, तृतीय एक हजार, प्रोत्साहनपर पाचशे रुपये दोन असे व Alhaj U R Inamdar memorial trophy शाळांना दिली जाईल. ही स्पर्धा गुरुवार दिनांक चार जानेवारी सकाळी साडे अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालेल. उद्घाटन समारंभ सर सय्यद अहमद खान शाळेचे चेअरमन फैज इनामदार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.